देवा, या दुष्ट राक्षसाचा अंत करा. नरकासुराच्या किल्ल्यातील अंधार कोठडीचे दार उघडते. सोळा हजार राजकन्या
भीतीने थरथरत आहेत.
मुक्त झालेल्या राजकन्या कृष्णाच्या चरणांवर लोटांगण घालतात.
आम्ही भ्रष्ट झालो आहोत. आम्हाला समाजात स्थान नाही.
तुमच्या सन्मानाची जबाबदारी माझी आहे. मी तुम्हा सर्वांना पत्नी म्हणून स्वीकारतो.
द्वारका नगरीचे विहंगम दृश्य, सोनेरी तटबंदी आणि उंच इमारती.
एकाच वेळी सोळा हजार विवाह सोहळ्याची मांडणी. प्रत्येक राजकन्येसोबत कृष्णाचे प्रतिरूप उभे आहे. प्रिय, तुम्ही आज दिवसभर माझ्यासोबतच होता.
होय, तुझ्यासाठी मी नेहमीच उपलब्ध आहे. देवर्षी नारद आकाशातून उतरतात. वाह, या सोळा हजार महालांमध्ये कृष्ण एकाच वेळी कसे वावरतो?
नारद एका महालात प्रवेश करतात. कृष्ण रुक्मिणीसोबत बुद्धिबळ खेळत आहेत. नारद दुसऱ्या महालात जातात. कृष्ण सत्यभामेशी बागकामात मदत करत आहे. नारद, पहा, हा पारिजातकाचा वृक्ष किती सुंदर फुलला आहे.
नारद तिसऱ्या महालात प्रवेश करतात. कृष्ण मुलांशी आणि पत्नींशी गप्पा मारत आहेत. कृष्ण, मुलांनो, अभ्यास करा आणि आईचे ऐका.
कृष्ण आपल्या पुत्राला प्रद्युम्न मांडीवर घेऊन आशीर्वाद देत आहेत. आपण आमच्यासाठी उत्तम पुत्र दिलात देवा.
नारद गोंधळून जातात. हे कृष्णाचे मायावी योग सामर्थ्य आहे. तो क्षणार्धात अनेक रूपे धारण करू शकतो.
गोपिकांचे प्रेम हे अमूल्य आहे. ते माझ्या हृदयस्थानी आहे.
नारद पुन्हा स्वर्गात परत जातात. नारद, या मायावी विष्णूचे सामर्थ्य अगम्य आहे.